नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. प्रश्न पहिला आहे, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त वाढते? ए मेथी, बी गवार, सी कोबी, डी पालक. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी पालक. प्रश्न पुढचा आहे, जास्त टोमॅटो खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए मुतखडा, बी पित्तदोष, सी कॅन्सर, डी हृदयरोग. मित्रांनो, याचा प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए मुतखडा. प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने दात साफ होतात? ए लिंबू, बी पेरू, सी पपई, डी कलिंगड. जर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी पपई. प्रश्न पुढचा आहे, साप न खाता किती दिवस जिवंत राहू शकतो? ए तीस दिवस, बी पंधरा दिवस, सी दहा दिवस, डी वीस दिवस. मित्रांनो, ह्या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी पंधरा दिवस. प्रश्न आहे, कोणत्या देशात लोक कमी आजारी पडतात? A America, B Bharat, C Japan, D Pakistan. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए अमेरिका. प्रश्न सहावा आहे, कोणते फळ पिकायला दोन वर्ष लागतात? ए आंबा, बी चिकू, सी अननस, डी कलिंगड. मित्रांनो, ह्या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी अननस. प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने चष्मा लागत नाही? ए पपई, बी लिंबू, सी सफरचंद, डी किवी. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी किवी. प्रश्न आहे, चहासोबत काय पिल्याने माणसाला हार्ट अटॅक येतो? ए सोडा, बी दारू, सी पाणी, डी लिंबूरस.
प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए सोडा. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या प्राण्याचे दूध गुलाबी रंगाचे असते? ए कुत्रा, बी हत्ती, सी उंट, डी हिप्पो. मित्रांनो, ह्या जर प्रश्नाचं उत्तर असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी हिप्पो. प्रश्न पुढचा आहे, चहामध्ये कढीपत्ता टाकून पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी हिमोग्लोबिन, सी पित्त, डी शुगर. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी हिमोग्लोबिन. प्रश्न आहे, ऊस किंवा ऊसाचा रस पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी ताप, सी अपचन, डी मुतखडा. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी अपचन. प्रश्न आहे, कोणता सुकामेवा झोपण्यापूर्वी खाल्ल्यास मूळव्याध बरा होतो? ए बदाम, बी अक्रोड, सी पिस्ता, डी मनुका. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी मनुका. प्रश्न पुढचा आहे, कोऱ्या चहात लिंबू टाकून पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए त्वचारोग, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी मूळव्याध. मित्रांनो, या जर प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए त्वचारोग.